बाई.
काय प्रकार घेऊ
हे सोनूचा प्रकार.
आणि आमचा लगे
झोप का?
Hello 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 hello.
So हे गाईस, आम्ही सगळे चाललोय अचानकपणे नडाळला.
अचानकपणे.
नाही, अचानकपणे नाही, ऍक्च्युली ठरवूनच चाललोय.
अचानकपणे.
आणि या या ज्या आहेत ना, या नव्हत्या येत, पण आल्या, कारण की मी बोलले मी बोलणार ना त्यांच्यासोबत.
नव्हत्या येत. हो हो.
तर आता आम्ही वाईस सिटीच्या पुढे पोहोचतोय. इन्फॉर्मेशन देते असं वाटतंय मला.
बाबा गोष्टीन बसलाय.
तो मजा येत.
<laughs>
वहिनी का आला? तोंडात तोंडाचं पाणी पडायला वहिनी.
वेळच नाही त्याच्याकडे. हा, मंचुरियनच आहेत फक्त काम.
आई गं, आमच्या.
फक्त झोप आहे.
काय करणार, एवढे भारी आहेत त्यांचे.
नाही ऐकले तोंडावर मारताय.
मला वाटलं माझं ए नको ग.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला.
अरे तो सवरून नाही, सवरून नाही, तो वरून आहे.
स
चल.
हा चांगला ल.
तो नाही का?
मला याकाला पण गाणी नाही.
तर आम्ही आमच्या आम्ही आलो आता महाडला पोहोचलोय.
अय, आता
गाणी गात गात, गाण्यांच्या भेंड्या खेळत खेळत. फ्रंट कॅमेरा करा.
तिला येईन मी तुझ्या साथीला, सोनेरी फुलेल्या रातीमध्ये येऊन, मेरे हवा के झोके हाय रे झोके से.
पुढे नाही बोला.
काय काय हो
झोके से नहीं, धोखे से.
अरे मी
फलक मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो.
वो
वो वसायच्या नाक्यावर तुझी मला
ना क्या येशील का, तुझी मला अपॉइंटमेंट देशील का?
ते काय उडउडसा तेवढंच येतं.
घे ना.
पॅराग्राफ बोला ना.
असं ते क क घे बोल.
हो.
हा.
काव काव, थांब थांब.
तो नाही का, कैसे मुझसे लगाए कोई.
बाबा
पुढे नाही.
अं, त्याच्या पुढं काय?
ताना तुझको बनाने में
तो वाचते मधला गाणी.
ये तो देखो बाहर से करना.
हो, इथे खेळू शकतो आपण गार्डन मध्ये.
ती शालेचा गार्डन आहे तो.
ओपन तर आहे तिकडून.
मजा असं नाही.
तर आम्ही पोहोचलोय नडाळला फायनली. गर्दी नाही ना जास्त.
फायनल तिकडे दुबईलाच तसं आलं पाहिजे.
दुबईला पोहोचलो आम्ही आता.
चला चला, उतरा पटापटा.
चलो तर जस्ट पोहोचलोय <clears throat> नडाला. बाबा गॉगल अरे.
पिऊला
तर या सर्वांचा उपवास आहे, उपवास सर्वांचा.
उपवास
चपला नाही घातल्या
पावसाला घाबरता.
मावा त्या. हा चावी रिक्षाला राहिली का? मी मुद्दाम ठेवले, बघू आता काय बोलताय.
अरे नको अजून एक. हा? नको अजून.
मला वाटतं डॉन उठल आपला. हे ते काय लालायला लागलाय डोक्याला?
इकडं कुठं आले?
चोरले काय? ए स्टाईल मध्ये चाला.
कसं चालतात जरा शिकवायला
ऐका ना, ओ चला पहिला कॅन्टीन मध्ये.
नाही, पहिले तिकडून जाऊ ना, तशी उतरू ना काही विषयच संपला.
हिला लागला भोका.
पंधरा पंधरा मिनिटाचा पंधरा मिनिटं पण नाही लागत. नाही, पंधरा मिनिटं
उपवास आहे सगळ्यांचा.
नको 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 ना, खरंच खरंच नको.
चांगला ना. मग जाऊ दे ना. अरे नको बहिणी, म्हणजे कसा खाल्ला का निघला विषयच संपतो.
नाही, नाही.
तो कोणाला समजा
नाही म्हणताय ती, म्हणताय एकत्र नाही.
अरे तुम्ही तुझ्या सोबत आल्या.
धनिया
मग तर आहे सगळं.
एवढी मोठी पर्स.
तिला उठवायला पाहिजे होती ना हो. बाई बाई बाई,
काय प्रकार घेऊ
हे सोनूचा प्रकार.
माणसाला घे.
पियू ए ते हसत उठल्या उठल्या.
बाबा इथे पॅन्ट बघ. बाबा.
पियू उफू
टाटा.
पटा पटा पडा.
झोप का बोलताय झोप.
कर एक एक नुसतं.
कुठला आहे संकटमोचन बजरंग बली.
हा का आला
आत नाही बघ तिचा.
म्हणून उडी मारली वाटतं तो.
अरे फोटो केला.
चला चला टेकवा तुझं डोकं. हो डोकं टेकवा तुझं. जय हनुमान. टेकवा
झोपो झोपो.
पिऊ
झोपली.
हे माझे पिल. तो पिऊला डायरेक्ट बाप्पा दर्शन. पिऊला मजा येते माझ्या. आता श्री नडाळेश्वर महादेव मंदिर.
स्वर स्वर नाही.
ओम नम शिवाय. हो जा तुम्ही पहिले, तुम्ही जा पहिले पटकन जा, गर्दी झाली बा मागे.
ती बघ कशी बघतोय. ही काय पटंत, काय पटंत कशासाठी?
जास्त गर्दी इथे, फोटोशूट चालू. जाओ तुम्ही, जा जा, थांबा. अरे बाबा एक साथ सगळ्या गेल्या. हळूहळू. जय. मला काय व्हिडिओ शूटिंगला ठेवले का?
जा बाबा जा, तू जा.
पण टेकून डोका
जोरात आपट. झाला, चला. अरे हुशार आहे, हुशारच नाही.
बाबू त्याला नादलंय बेकार आहे.
पियू कुठं आलीस तू? कुठं आलीस? ऐ ग,
आप
जा बा पियू, तू पहिले चल.
काय हे नुसती.
भाऊ हे धर ना, धर ना.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
पिऊ.
खाली मस्त होत.
अरे हिला भूक लागली म्हणून हिला खाली
ए कोणी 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 प्रसाद घातलाय हिला द्या खायला.
खालच्या गार्डन मध्ये मी जगले. खालच्या गार्डन मध्ये जायचंय.
घेऊ शकतो.
इथे काहीच नाही बघा.
बघ तर व्ह्यू. मी तर पहिल्यांदा आलो बाबा नडाळला.
आम्ही पहिल्यांदा आल्या कधी आलोच नाही असं करतो.
तुम्ही बघू शकता शेत लावलेला.
हा चला बा, आमच्या दोघांना फोटो काढा मस्त. फोटो काढा आमच्या दोघांचा पटकन.
तिला फोटो फोटो नुसतं फोटो.
काढा आता.
वहिनी मोबाईल दे तुझा.
त्यात नको यात काढा सगळ्यांचे फोटो.
नंतर
मस्त व्ह्यू वाटतं ना.
काढा.
व्हिडिओ चालू आहे.
Hello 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 किती मजा येते तुला गॉगल घालून.
यो गॉगल मीनच घेतलेला होता.
कधी
नाही मी घेतलाय तो विकत तिथून.
गप कोटे.
डीमार्टची घेतला. डीमार्टनी
अय
नाही
घेतलाय.
अय तुम्ही आहे ना सगळं, अय
तो काळावाला.
हा धावत बकरे सुद्धा.
सगळं इथून धावत जा. बाबू आता फोटो नको का?
ऐका ना दादा, फोटो काढा.
ए सगळ्यांचा काढा.
ए घे रे.
हे काय काढणार ते
चला तर झालाय फोटोशूट यांचा. मी तर एक पण फोटो नाही काढला.
एकच एकच काढला.
मी तर एक पण फोटो नाही काढला.
मी एक काढलाय. मी तुझ्या पुढे फोटो काढायचे आहेत. हे हे फोटोशूट बघ, कडक ना, एकदम कडक.
असं धावत जाऊ का?
सरळ सरळ जा.
असं हात वरती
फोटो होता, फोटो चालू आहे.
लांब
असं नाही जरा सगळं पाहिलं नाही.
थांबा.
हा थांबले मी.
चला चला चला
धावत जा, धावत
जा धावत.
असं
इथं पायरीवर काढ.
चला धावत सुटा, धावा.
हॅपी बर्थडे गेला का?
ए सोनू हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
थोडासा उशीर झाला. सोनू हॅपी बर्थडे.
नेक्स्ट ठीक आहे.
चोवीस तास
टॉवेल हाणला जातो तिला.
हातार हातार
घे बी आपलं डान्स हाण तुला.
अंतरा
फोटो मध्ये इकडे पिऊ. इकडे आधी इथे घे, इथे ठेव, इथे ठेव तिला. हे पोरं धावत हे थांबा रे.
तुम्ही पिक्चर बनवून घेतलं का?
विषय आहे का?
हे बघ काय हिला घे, हिला घे, हिला घे.
आपण पिक्चर बनवायला घेत आहो. अंतर तू अंतरून अंतर.
बाबू
फोटो काढायचा पिऊचा माझ्या. आता बघ पिऊ.
लॉलाचं नाही बघा होता.
पिऊ.
हा, इथे बघ पिऊ.
यस, कुठे गेली गँग? ओके,
आई विषय का. आता आम्ही चाललो खाऊ खायला. खायला काय असतं भाऊ तिकडं?
वाटाण्याची भाजी
वाटाण्याची भाजी नको, राहू दे. ती पिऊ बघ.
असा घे ना व्ह्यू.
भाऊ इथून इथून सरपंडी घे ना डायरेक्ट खाली.
हा, आमची व्हिडिओ ते रील्स बनवूया.
तिकडे कुठे म्हणू?
बेल आयकॉन
काय बोल बोल.
बैला बैला ए बैला नाव
बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि आमच्या बाबू आत्याला पण लाईक करा, फॉलो करा. रील्स स्टार झाली.
जस्ट
लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चलो.
बाहेर खायचं का? इथं बघ ना, कसला भारी व्ह्यू आहे.
ए तू पाया कोणच्या पारला तुने आता हात जोडलेलं. मग ही धनुवा धनुवा.
अशी दहा वारा बघ खाणे.
जाऊ दे तिला.
तर सगळे बसलो आता वडापाव खात.
नाही मी उभी आहे.
पिऊ माझी बिचारी. मग तुम्ही पण खाना बसून. खूप मस्त टेस्टी वडापाव गरम गरम भेटला मस्त.
मला उभं राहायचंय.
या बघाय, अजीब किस्म का जानवर आहे. चला तर नाश्ता वगैरे करून झाला आमचा.
कार्यालय.
आणि आम्ही अजून तीन वडापाव घातला खायला. पिऊ नका माझं.
हावरी गँग आणि या दोघी टाकून दिला. व्ह्यू भारी वाटतं ना. येईल घे, मी पादुका घालते माझे.
अरे कहना क्या चाहते हो?
टाटा.
ओ कॉलिंग होम नाही.
नाही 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 नाही.
टाटा.
Bye bye bye.
मना.
तर चाललो आम्ही आता घरी. वाजले साडेसहा. नऊ वाजता चाललो नाही आम्ही.